महाराष्ट्र एटीन न्यूज आवाज महाराष्ट्राचा ईव्हीएम विरोधात वंचित बहुजन आघाडी उभारणार जन आंदोलन राज्यभरात स्वाक्षरी मोहीम राबवून आंदोलनाची सुरुवात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राज्यभरात ईव्हीएम विरोधी जन आंदोलनाची हाक देण्यात आली आहे स्वाक्षरी मोहिमेपासून सुरुवात करून टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी पुणे येथे झालेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत राज्यात ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येणार आहे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी व्हिडिओच्या माध्यमातून मद्ध राज्यातील मतदारांना ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन केलं आहे विधानसभेच्या निवडणुका झाल्यात या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम वापरण्यात आली ईव्हीएमच्या संदर्भात अनेक घोळ झालेत मॅन्युक्युलेट झालेले आहेत अशी चर्चा सुरुवात आहे वंचित बहुजन आघाडी यावेळेस खातं उघडणार होती परंतु या ईव्हीएममुळे खातं खोललं नाही अशी परिस्थिती आहे तमाम मतदारांना माझं आव्हान आहे की आम्ही सयांची मोहीम सुरुवात करतोय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की ईव्हीएम नको आणि घोटाळा झाला मी तमाम मतदारांना आवाहन करतो की आपण ह्या सयांच्या मोहीममध्ये सहभागी व्हावं कारण का आपल्यालाही तसंच वाटते आपण सहभागी व्हाल ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नमस्कार जय भीम पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा